महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे पुणे जिल्हा अध्यक्ष अतुल परदेशी यांची रोटरी क्लब ऑफ जुन्नर शिवनेरीच्या दोन हजार बावीस तेवीस या सालासाठी निवड झाल्याने त्यांचा सत्कार समारंभ महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने नुकताच करण्यात आलाय. गोळेगाव तालुका जुन्नर येथील झोडगे फार्म येथील साईबाबा मूर्तीस अतुल परदेशी यांच्या हस्ते यावेळी पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष रवींद्र भोर, जुन्नर तालुका अध्यक्ष राजेंद्र डोके, जुन्नर तालुका इलेक्ट्रॉनिक मीडियाचे अध्यक्ष पवन गाडेकर, कार्याध्यक्ष विठ्ठल शितोळे, पत्रकार किशोर चौरे, भरत अस्वार, कैलास बोडके, गोपीनाथ शिंदे, बाळासाहेब जंगम, मनोहर हिंगणे आदी यावेळी उपस्थित होते. जुन्नर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने अतुल परदेशी यांचा सन्मान करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी कव्हर केलेली ही बातमी आपण पाहूयात.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ जुन्नर तालुक्याच्या वतीने आपले सत्कार मूर्ती अतुलजी परदेशी यांची रोटरी क्लब ऑफ जुन्नर शिवनेरीच्या अध्यक्षपदी निवड झाली, त्याबद्दल आपण या ठिकाणी सत्कार सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे. या सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित असणारे पुणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष माननीय भोर सर, त्याचबरोबर जुन्नर तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष राजेशजी डोके, सन्माननीय कार्याध्यक्ष आमचे मार्गदर्शक शितोळे सर, त्याचप्रमाणे मनोहर हिंगणे असेल, अस्वार सर असतील, गोपी शेठ असतील, चौरे सर आणि जंगम सर, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण हा सत्कार सोहळा संपन्न करतोय. खरं तर sir, Rotary Club of Junnar Shivneri म्हणजे दोनशे वीस पेक्षा जास्त देशांमध्ये ज्या इंटरनॅशनल संस्था आहे, आंतरराष्ट्रीय दर्जाची ही Rotary Club of Junnar Shivneri आहे. असे अनेक क्लब आहेत, त्या क्लबचा एक अध्यक्ष होणं म्हणजे हा एक नाही म्हटलं तरी फार मोठा सन्मान आहे आणि तो सन्मान आपल्या पत्रकार मित्रांना, आमच्या मुख्य संपादकांना, आपल्या जीवाभावाच्या मित्राला मिळाला याचा खरंच सार्थ अभिमान वाटतो. विविध ठिकाणी या गोष्टीचा स्वागत केलं, सत्कार केला, अनेकांनी शुभेच्छा दिल्या. कारण तुम्ही जसं म्हटले की त्यांचं नाव अतुल आहे आणि माझं नाव पवन आहे, तसंच एक विशेष खासियत त्या दिवशी आमच्या लक्षात आली, ज्या दिवशी वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही वृक्षारोपण केलं. त्यांची जन्मतारीख आहे चोवीस चोवीस जून आणि माझी जन्मतारीख आहे सात जुलै, चोवीस बाय सेवन असं हे आमचं <laughs> नातं आहे. त्याच्यावरती त्या दिवशी जो सहज योगायोगाने विषय आला म्हणून तो आता मी सहज तुम्हाला सांगितला. खरं तर ह्या गोष्टी होत असताना पत्रकार संघामध्ये आपण सर्वांनी त्यांचं काम पाहिलंय, दातृत्व आहे, नेतृत्व आहे, सगळ्या गोष्टी प्रखरतेने मांडण्याची क्षमता आहे, सर्वांना सोबत घेऊन जाण्याची क्षमता आहे. रोटरी क्लबच्या माध्यमातून त्यांचं हेच उद्दिष्ट आहे, थोडं काम करू पण एक आयडॉल प्रोजेक्ट करू, म्हणजे दहा प्रोजेक्ट करायचे तर पाच करू, पण इतके प्रोजेक्ट प्रभावी करू की त्याचं कायमस्वरूपी नाव या त्याचा ठसा कायमस्वरूपी उमटला गेला पाहिजे आणि ज्या ज्याच्यासाठी करू त्याला त्याचा नक्कीच फायदा झाला पाहिजे. अशा पद्धतीने काम करण्याची नक्कीच तयारी आहे. ज्या क्लबचे ते अध्यक्ष आहेत त्याच क्लबचा मी देखील सदस्य आहे, याचाही मला अभिमान आहे. त्यामुळे सोबतच काम करत असताना आपण पत्रकार संघाच्या माध्यमातून अनेक काही गोष्टी पुढे येतील, त्या त्यावेळी ते प्रोजेक्ट त्यांच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करतील आणि सर्वांना सोबत घेऊन एक तालुक्यात वेगळा ठसा उमटवण्याचा नक्कीच आपण सर्वजण प्रयत्न करू. मी आज या कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल आपल्या मराठी पत्रकार संघाच्या तर आभार मानतोच. त्या वतीनं आज अतुलजींना पुन्हा एकदा सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ जुन्नर तालुका यांच्या वतीने आयोजित सत्कार समारंभ, खरं तर हा घरातील सत्कार समारंभ आहे. मागच्या सोळा जुलै रोजी जुन्नर रोटरी क्लब ऑफ जुन्नर शिवनेरीच्या अध्यक्षपदी माझी निवड झाली. एक चांगला भव्यदिव्य कार्यक्रम आपण जुन्नर शहरातही घेतला. अनेकांचे फोन आले, अनेकांचे फ्लेक्स लागले, अनेक दैनिकात बातम्या आल्या. पण शेवटी घरचा सन्मान तो घरचा सन्मान असतो. आणि आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष राजेंद्र डोके, पुणे जिल्ह्याचे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष भोर सर, जुन्नर तालुका इलेक्ट्रॉनिक मीडियाचे अध्यक्ष माझे मित्र पवनजी गाडेकर, कार्याध्यक्ष शितोळे सर आणि उपस्थित सर्वच अस्वर सर असतील, हिंगणे असतील, गोपीनाथ असतील, चौरे सर असतील आणि जंगम सर आणि कैलासजी गोडके, आपण सर्वच मान्यवर. खरं तर निवड झाल्यापासून सत्कार समारंभाचे कार्यक्रम सुरू आहे, परंतु राजेशने मला फोन केला की सर तुम्ही जुन्नरला कधी आहात, आम्हाला तुमचा सत्कार करायचा आहे. सोमवार ते शुक्रवार मी माझ्या कामात व्यस्त असतो पिंपरी चिंचवड सारख्या ठिकाणी, शनिवार रविवार जुन्नरला असतो, त्याच्यातलाही वेळ काढायचा आणि तो बाहेर द्यायचा. तर राजेशला म्हटलं की रविवारचं आपण नियोजन करू आणि आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी हा सत्कार समारंभ पार पडतोय. तुम्ही सगळ्यांनी मला या ठिकाणी भरभरून शुभेच्छा दिल्या. खरं तर जसं या ठिकाणी शितोळे सर म्हटले की अतुल सर किती पुढे गेले तर पायथा विसरत नाही. पायथा मीच नाही हा कोणीच विसरला नाही पाहिजे, कारण ही शिवजन्मभूमी आहे आणि त्या शिवजन्मभूमीच्या पायथ्याशी आपण आहोत. आणि शिवजन्मभूमीचा असणारा पायथा हा निश्चितच या जगाचा मानबिंदू आहे की जो मानबिंदू कसं जगायचं, कसं लढायचं आणि कसं प्रत्येकासाठी आपण कार्यतत्पर असलं पाहिजे. कारण जन्माला आल्यानंतर जगतो प्रत्येक जण, परंतु तुम्ही कसे जगले आणि समाजाचे किती उपयोगी आले ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. खरं तर रोटरी क्लब ऑफ जुन्नर शिवनेरीचं अध्यक्षपद मिळालं, पुणे जिल्हा इलेक्ट्रॉनिक मीडियाचं अध्यक्षपद आहे, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार पत्रकार संघाच्या वतीने आहे आणि करणी सेनेचा मी प्रदेश अध्यक्ष आहे. पद त्याच वेळेला मिळतात जेव्हा तुम्ही तुमच्या कामाची चुणूक दाखवत असतात, समाजाप्रती चांगलं काम करत असतात. आणि सुरुवात याची कुठून होते? आज तुम्ही सगळेच पत्रकार मित्र या ठिकाणी उपस्थित आहात. मला माझ्यापेक्षा तुमचा आणि मला अभिमान आहे की मी तुमच्यातला एक आहे. आणि मुळात पत्रकारिता ही समाजाचं काहीतरी देणं लागतो, कारण आपण नेहमीच घरावरती तुळशीपत्र ठेवून काम करत असतो. पत्रकार म्हणजे बिनपगारी आणि फुल अधिकारी, पण आपल्या लेखणीत दम आहे, आपल्या बूममध्ये दम आहे, आपण समाजाला काहीतरी देणं लागतो. ह्या भावनेतून जेव्हा समाजांमध्ये जातो आणि बातम्या आपण पाहतो, काही गोष्टी सोडून द्या, आताची पाचही बोटं सारखी नाहीये.
पत्रकार असतील, राजकारणी असतील, उद्योजक असेल, सामाजिक समाजातील लोक असतील, कुठे ना कुठे थोडीफार का होत नाही वेगळ्या प्रकारचं काहीतरी असंतोष असतो, चुकीची चर्चा असते. त्यामुळे सगळे चुकीचे आहे असं होत नाही. समाजात चांगलं करणारी सुद्धा खूप चांगली लोक आहेत. आपण जो वाईट करतो त्याच्याकडे पाहू नका, जो चांगला करतो त्या व्यक्तीकडे पहा आणि आपलं पत्रकारितेतलं समाजातलं काम सातत्याने चांगलं कसं करता येईल याच्यासाठी प्रयत्नशील राहा. मला आठवतं पवनजी जेव्हा आपण सुरुवात केली होती तेव्हा गोपीनाथ वगैरे सगळी टीम आपल्यासोबत होती. दोन हजार चौदाला आपण आपला आवाज सुरू केला. म्हणजे माझा जो काही आता जर विचार केला तर पत्रकारिता अठरा वर्ष मला पूर्ण होत आहेत. दोन हजार चारला मी गावकरीतून सुरुवात केली, दोन हजार बावीस सुरू आहे, म्हणजे अठरा वर्षाचा माझा पत्रकारितेचा प्रवास आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार बावीस जवळपास आठ वर्षाचा माझा आपला आवाज इलेक्ट्रॉनिक मीडियाचा प्रवास आहे. पण ह्या प्रवासामध्ये सकारात्मक बातमी जरी ठेवल्या कारणाने, प्रत्येकाच्या वेळेप्रसंगी उपयोगी पडल्या कारणाने आज पुणे जिल्ह्यामध्ये आपला आवाज घराघरात पोहोचलेला आहे. ग्रामीण भागासारख्या ठिकाणी पन्नास आपले रिपोर्टर आहे, पिंपरी चिंचवड सारख्या ठिकाणी अद्ययावत ऑफिस आहे. या सगळ्या गोष्टी फक्त घडू शकल्या सकारात्मक बातमीदारीचा कणा हा आपला पहिल्यापासून असल्या कारणाने आणि ती शिकवण आणि ते आशीर्वाद छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपल्या पाठीशी आहे. आणि पुढेही हाच वसा आणि वारसा घेऊन या राज्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यात, या गावात आपण चांगलं काय करता येईल हे निश्चितच करत राहू. ही थोडी माहिती जर मी तुम्हाला वेगळी दिली असली तरी रोटरी क्लब ऑफ जुन्नर शिवनेरी यांच्या माध्यमातून जे मला अध्यक्षपद देण्यात आलं, माझे मित्र पवन गाडेकर यांनी सांगितलं की रोटरी क्लब किती देशांमध्ये काम करते, रोटरी क्लबचं काम काय आहे. कारण शेवटी रोटरी क्लब हे त्याच व्यक्तीला त्या पदावरती बसवतो ज्या व्यक्तीचा वसा आणि वारसा हा सा-, समाजाचा आहे. आपण समाजाला काहीतरी देणं लागतो. तर हे सगळं काम पाहिल्यानंतर माझ्याकडे ही जबाबदारी आलेली आहे. निश्चितच जे काही या ठिकाणी मागणी चौरे सरांनी केली, आपण मला वाटतं सर त्या गोष्टीला तीन चार वर्ष झाले की ज्यावेळेला आपण दप्तर वाटप केलं होतं माणिकडोह सारख्या ठिकाणी, आणि रोटरी क्लबच्या माध्यमातून देखील खूप सारं काही करण्यासारखं आहे. छोटे मोठे खूप सारखे प्रोजेक्ट आहेत, काही मोठे प्रोजेक्ट असतील अगदी दहा लाख, वीस लाख, पन्नास लाख, कोटी, तर याच्यासाठी सुद्धा रोटरी क्लब जुन्नर कटिबद्ध आहे. कारण सी एस आर फंडच्या माध्यमातून अनेक प्रोजेक्ट करून घेण्यासारखे असतात. काही दिवसात आमच्या तशी मिटिंगही आहे. तुम्हाला मी सूचित सूचित करू इच्छितो की तुमच्या भागात काही समस्या, काही प्रोजेक्ट करण्यासारखे असतील, पण ते प्रोजेक्ट आपल्या लाभाचे नसून ते समाज उपयोगी जर असतील तर ते प्रोजेक्ट तुम्ही निश्चितच सुचवा. एखादी शाळा असेल, एखादी वाडी वस्ती असेल, एखादं गाव असेल, अगदी एखादं गाव पूर्ण दत्तक घेऊन ते रोटरीमय कसं करता येईल हा सुद्धा त्यामागचा आपला प्रयत्न असतो. त्यामुळे तुम्ही सगळेजण समाजाचा एक भाग आहात, समाजाचा एक कणा आहात, समाजात तुम्हाला चांगले ज्ञान आहे. तुमच्यावरती विश्वास ठेवून निश्चितच त्या गावाचं सर्वेक्षण करून त्या तुम्ही जो काही प्रोजेक्ट सांगाल त्याची आपण खातरजमा करून एक चांगला प्रोजेक्ट तो मग भले जॉईंटली जरी करता आला की बाबा जुन्नर तालुका मराठी पत्रकार संघ आणि रोटरी क्लब ऑफ जुन्नर शिवनेरी यांच्या माध्यमातून जरी आपल्याला काही करता आला तर निश्चितच तो आपल्याला कायमस्वरूपी आपलं पुढे नाव जाईल, कायमस्वरूपी ते नाव राहील, असा आपला प्रयत्न राहील. तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी मला बोलवलं, माझा यथोचित मान सन्मान केला, खरंच मनापासून खूप आनंद झाला. मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ जुन्नर तालुका आयोजित या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके आणि सर्वांचे अत्यंत प्रिय असणारे अतुलजी परदेशी साहेब यांचा रोटरी क्लब जुन्नर शिवनेरीच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत. वास्तविक पाहता आम्हाला सर्वांना ज्या दिवशी निवड झाली त्या दिवशी आम्हाला सर्वांना आनंद झाला की बा कुठला तरी आपला एक माणूस या विशिष्ट पदावर जाऊन बसतो, एक आपल्याला अभिमानास्पद बाब आहे. अतुल परदेशींबद्दल सांगायचं म्हटल्यानंतर अत्यंत खडतर प्रकार जीवन जगून त्यांनी आज या उच्च पदावरती आलेले आहेत आणि जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचं नाव आहे. पिंपरी चिंचवडमध्ये त्यांची बा-, फार मोठी ख्याती आहे. माझे मित्र त्या ठिकाणी गौतम दाभोळकर सर, माजी आमदार, त्यांचे माझे चांगले संबंध. एकदा सहज विचारलं तर ते म्हणले हा परदेशी साहेबांचे आपले चांगले संबंध आहेत, सगळं व्यवस्थित चालले, काय हरकत नाही, अशा पद्धतीने त्यांच्याबद्दल मला चांगलंसुद्धा सांगितलं आहे. आणि परदेशी साहेबांचं म्हणजे गोरगरीब लोकांना सहकार्य करतात. मागे दोन तीन वर्षापूर्वी त्यांना म्हणलं होतं की आपल्याला एक आदिवासी आणि ठाकर समाजाच्या मुलांना दप्तर वाटप करायचं, शून्य मिनिटात त्यांनी ऐकलं, कधी करायचं सांगा. मग एक आठवडाभरात त्यांनी नियोजन केलं आणि माणिकडोह या ठिकाणी जे प्राथमिक शाळा आहे त्या प्राथमिक शाळेमध्ये जे आदिवासी ठाकर मुलं राहतात त्या मुलांना दप्तर वाटप त्या ठिकाणी केलं. म्हणजे त्यांच्याकडे दातृत्व फार जबरदस्त आहे. तुम्ही काही सांगा, कोणता अन्याय झाला, कशाबद्दल झाली झाला असेल तर ते त्या ठिकाणी धावून येतात. म्हणजे आपल्या पत्रकार संघटनेच्या काही सभासदावर अन्याय झाला ओतूरच्या साहेब लगेच त्या ठिकाणी धावून गेले. म्हणजे धावून जाणे, दातृत्व हे सर्व गुण संपन्न असं व्यक्तिमत्व आहे आणि हे सर्व संपन्न गुण, गुण असणारे व्यक्तिमत्व हे आपल्यामध्ये आहे, ही अभिमानास्पद गोष्ट आहे. आपल्याला सुद्धा जर काही झालं तर आपण सुद्धा त्यांच्याकडे जाऊन ती मागणी करून ती पूर्ण करू शकतात.
आज खरं तर हा एक अतुलजी परदेशी यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आणि मानाचा तुरा म्हटलं तरी चालेल, कारण शिवनेरी म्हटलं की जुन्नर तालुका आणि जुन्नर तालुका या तालुक्याच्या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की हा एक पर्यटन तालुका, ऐतिहासिक तालुका. या तालुक्यामध्ये राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, सांस्कृतिक अशा विविध स्तरावरती आज आपण सगळ्यांनी काम केलेलं आहे, काम करतोय आणि प्रसिद्धीच्या माध्यमातून अनेकांना न्याय देण्यासाठी आपला प्रयत्न कायमस्वरूपी दिसलेला आहे. अतुलजी यांनी आत्तापर्यंत पहिल्यांदा प्रिंट मीडियामधून सुरुवात केली. गावकरी असेल, पुढारी असेल, लोकमत असेल, अतिशय समोर जे आहे ते मांडणं आणि प्रकटपणे, प्रखरपणे, अतिशय सुंदरपणे लिखाण करणं ही अतुलजी यांची खासियत. आणि याचाच धागादोरा पकडत शेवटी प्रिंट मीडियाकडे त्यांचं पाऊल वळालं आणि हे पाऊल वळत असताना तालुक्यामध्ये एक आवाज सुरू झाला आणि तो आवाज घरोघरी पोचला. तो आवाज म्हणजे आपला आवाज. अशा या आपला आवाजच्या माध्यमातून मग पुणे जिल्हा असेल, औरंगाबाद असेल, मला वाटतं नाशिक असेल, अशा विविध ठिकाणी आपला आवाजचा चॅनल पोहोचला आणि तळागाळातल्या प्रश्नांपासून, सामान्यांपासून असामान्यांपर्यंतची व्यक्तिमत्व या आपला आवाजच्या माध्यमातून पुढे आले.
आज जो आपण जो जाहीर सत्कार करणार आहे, जे आपले केंद्रबिंदू आहेत, आपले बंधू आहेत, ते आपला आवाजचे मुख्य संपादक व महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ इलेक्ट्रॉनिक मीडियाचे जिल्हा अध्यक्ष अतुल सिंह परदेशी यांची निवड झाल्याच्या नंतर ताबडतोब मला आपले राज्य सरचिटणीस विश्वासराव आरोटे यांनी मला ताबडतोब सूचना केली का आपला बंधू, आपले स्नेही जे वेळेला धावून येतात, पत्रकारांसाठी चोवीस तास उभे राहतात, त्यांचा जाहीर सत्कार तालुक्याच्या वतीने करायचा आणि त्यांच्या सूचनेनुसारच आजचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सत्कार मूर्तींचा सत्कार झालेला आहे. मला एक सांगावंसं वाटतं का दोन हजार नऊ पासून मी जुन्नर शहरामध्ये आल्याच्या नंतर मी अतुलजींचा सहवास असाच पेपरच्या माध्यमातून होत गेला आणि हळूहळू हळूहळू ते पुढं चालले आणि मी हळूहळू हळू त्यांना पेपर देत देत आज मी त्यांच्या आशीर्वादाने आज तालुका अध्यक्ष झालो. मला अभिमान वाटतो का माझे स्नेही, माझे बंधू आज देशाच्या लेवलला काम करतात. हे काटेरी मुकुट आहे. रोटरी क्लब म्हणजे सोपं नाही. ज्यांनी निवडीची जी घोषणा केली, मी त्यांचे मी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ यांच्या वतीने मी रोटरी क्लब ऑफ जुन्नर शिवनेरी यांचे मी जाहीर आभार मानतो.
सत्काराचा हा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, सत्कार सर्वांचाच होत असतो असं नाही, तर तो सत्कार घेणारी व्यक्ती त्या पदामध्ये इतकी काही स्वतःला गुंतवून घेत असते की त्याचा तो सार्थ अधिकार बनतो की मला आता त्या ठिकाणी हा सत्कार स्वीकारलाच पाहिजे. आणि सत्कार करत असताना सत्कार करणारी सुद्धा त्या ठिकाणी जी व्यक्तिमत्व आहे ती आहे आपली महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ. आणि त्या सत्कार करणाऱ्या संघटनेचा सुद्धा एवढा मोठा अधिकार आहे की आपल्या बाळाचा त्या ठिकाणी, आपल्या लाडक्या लेकाचा त्या ठिकाणी सत्कार हा केलाच गेला गेला पाहिजे. आणि जर तो सत्कार झाला नाही तर आपण कुठेतरी अपूर्ण आहोत अशी त्या ठिकाणी भावना निर्माण होते. आणि म्हणून आज या ठिकाणी ज्यांनी एक अतिशय मोलाची कामगिरी त्या ठिकाणी बजावली आहे, प्रिंट मीडियामध्ये त्या ठिकाणी तर बजावली आहेच आहे, परंतु सोशल मीडियामध्ये या ठिकाणी अतिशय महत्त्वाची कामगिरी म्हणता येईल आपल्या पूर्ण पुणे जिल्ह्यामधून, तर त्या ठिकाणी ती इतकी मोठी नावाजली आहे की सरांनी सांगितल्याप्रमाणे जो घराघरामध्ये आवाज पोहोचवला आणि तो प्रत्येकाला आपला झाला असं वाटायला लागलं आणि म्हणून त्याला त्या ठिकाणी आपला आवाज ही निर्मितीच निर्माण करणारा व्यक्तिमत्व म्हणजे अतुलजी परदेशी आहे.